नमस्कार मित्रांनो, जय सद्गुरू. आज मी तुम्हाला मस्त अशी मटकी बटाट्याची भाजी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी त्या टोपामध्ये तेल टाकून घेत आहे. एक दीड चमचा मी तेल टाकलेलं आहे. तुम्हाला जसं लागेल कमी जास्त तसं टाका. शक्यतो मटकीला थोडंसं तेल जास्त असेल तर ती छान लागते, म्हणजे तिला कट छान येतो. मी मटकी थोडीशी वाफवून घेतलेली आहे मित्रांनो, म्हणजे कसं ती पटकन शिजते म्हणून. तर चला, आपलं तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, कढीपत्ता, जिरं आणि कांदा आणि टमॅटो. कांदा टाकून घेते आणि त्याच्यासोबतच एक टमॅटो. आता हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. मटकीला मस्त मी मोड आणून घेतलेले आहे. हे घरामध्येच मी मोड आणलेले आहेत मटकीला. आपला कांदा आणि टमॅटो मस्त असा भाजला जातो. पहा, छानपैकी सोनेरी रंगावर कांदा आपला भाजलेला आहे. तर यावेळी मी याच्यामध्ये हे मी असं लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण करून ठेवते घरामध्ये, जे आपल्याला ग्रेव्हीच्या ज्या आपण भाज्या बनवतो त्याच्यामध्ये टाकायला होतं, तर ते मी टाकत आहे. ज्यावेळी कांदा आणि टमॅटो बऱ्यापैकी शिजला जातो त्यावेळी त्याच्यावर लसूण, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण टाकलं. हे वाटण मी एकदमच करून ठेवते, चार दिवस मला जातं हे.
तर मस्त आता हे भाजून घ्यायचं. याच्यामध्ये मी धना जिरा पूड टाकते एक चमचा, थोडीशी हळद आणि कांदा लसूण मसाला एक दीड चमचा टाकते मी. असं मस्त सर्व एकजीव करून घ्यायचं. हे पहा, मस्त असा आपला मसाला भाजलेला आहे, तुम्ही पाहू शकता मस्त असा भाजलेला आहे मसाला. आता याच्यामध्ये मी वाफवून घेतले थोडासा. आता याच्यामध्ये मी वाफवून घेतलेली मटकी आणि बटाटा टाकते. मटकीमध्ये थोडासा बटाटा टाकला ना मटकीला चव छान लागते. तुम्ही मिसळ करत असाल तर मिसळ करताना सुद्धा त्याच्यामध्ये असं कांदा टॅमॅटोचं वाटण टाकायला लागतं. तर याच्यात मी थोडासा वरून गरम मसाला टाकणार आहे. म्हणजे बघा, थोडासा गरम मसाला टाकते. हे की मटकी आहे ना थोडीशी चवीला गोड असते. आणि आता आपल्याला हवं एवढं आपण पाणी टाकून घ्यायचं, जसं तुम्हाला त्याची ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे. मी जास्त पण पातळ नाही करणार, कारण चपातीबरोबर खाण्यासाठी मी बनवते. थोडंसं मिसळून येण्यासाठी मी शेंगदाण्याचं बारीक केलेलं कूट टाकून घेते. आता मी सातारच्या आहे तर आमच्याकडे कालवण मिळून येण्यासाठी शेंगदाण्याच्या कुटाचाच वापर केला जातो.
आता याला मस्त अशी छान उकळी येऊ देऊया. प्रमाणे तुम्ही याच्यामध्ये मिसळ मसाला टाकून याची मिसळसुद्धा होऊ शकते, कारण मटकी मटकीची शक्यतो मिसळ बनवली जाते, ती छान लागते. त्याच्यामध्ये थोडेसे काबुली चणे वगैरे टाकतात, मस्त लागते मिसळसुद्धा. मी तुम्हाला नंतर मिसळ मिसळ पावची रेसिपी पण दाखवेन. हे बघा, आपल्या भाजीला मस्त अशी आता उकळी येत आहे. हे बघा, मस्त असा कटसुद्धा आलेला आहे आपल्या भाजीला. आता ही बारीक गॅसवरती थोडंसं आपण याला शिजवून घ्यायचं एक पाच मिनटं.
हे पहा मित्रांनो, आपली मस्त अशी Matkichi Rassa Bhaji तयार झालेली आहे. तिच्याबरोबर मस्त अशी वालाच्या शेंग्याची सुकी भाजी बनवलेली आहे, चपाती केलेली आहे गरम गरम आणि डाळ आहे. तर मित्रांनो, तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा, खूप टेस्टी लागते ही रेसिपी. आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.